जे पाऊस चालू झाला पूर्ण एक तासभर मोठा. हाय, हॅलो, नमस्कार. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या करूया. तर कालचं स्वयंपाक मी दाखवत आहे. चपाती, भात आणि भरीत केलं होते आहे आजची. आज पण डाळीची आमटी आणि ही मुगाच्या मोड आणून उसळ बनवली, भात आहे, चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. आता मी कपडे टाकण्यासाठी वरती गेले होते. म्हणलं आज बघा ढग कसे आहेत, पाऊस पडेल असं वाटतंय, तर ढग तेवढं वाटायला काय समजेना. सकाळपासून आत्ता येईल नंतर चालू होतं. सकाळपासून वातावरण सगळं वंदटाळचं आहे, अजून काय पाऊस पण पडलेला नाही, पण पडण्याची शक्यता आहे. आणि काल दाखवायचं राहिलं, जेवण बनवलेलं ते मी दाखवणारच आहे. आणि त्यानंतर दुपारी आम्ही जेवलो, खाल्लो, झोपलो, थोडा वेळ विश्रांती घेतली. 4चा चहा झाला. 4चा चहा झाला आणि त्यानंतर मग थोडीफार इस्त्री मारायची होती कपडे, ती मारली. आणि मारल्यानंतर आमचं कोल्हापूरला जायचं ठरणारच होतं, सांगितलं आहे मी. त्यामुळे कोल्हापूरला आम्ही गेलो. इथून तरी आमच्या इथून 4-5 किलोमीटर अंतरावर टोप म्हणून आहे, चिन्मय गणपती, गुगल मॅपला आहे बघा, तिथेपर्यंत आम्ही गेलो. आणि तिथे गेल्यानंतर जे पाऊस चालू झाला, पूर्ण एक तासभर मोठा मोठा पाऊस आलता. आणि त्यानंतर थांबला पाऊस आणि म्हटलं आता घरीच जाऊया परत, आणि परत कधी तर जाऊया म्हटलं. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आमची ओटी राहिली होती द्यायची, ती देण्यासाठी आम्ही चाललो होतो. पण राहू दे म्हटलं आणि इकडे गाडी आम्ही वळवली होती, पण मिस्टर म्हणाले परत राहिले की राहणार, म्हणाले मी आजच जाऊया. आणि परत मग कोल्हापूरपर्यंत तर काय पाऊस नव्हताच. आणि कोल्हापूरमध्ये पोहोचल्या पोहोचल्या जो पाऊस चालू झाला, फार मोठा पाऊस झाला आणि आमच्याकडे रेनकोटसुद्धा नव्हते. मिस्टरांनी मात्र पांढरा शुभ्र शर्ट घातलेला आणि टू व्हीलर असल्यामुळं कसं पुढच्या टू व्हीलरचं शिंतोडे सगळे त्यांच्या अंगावर उडणार होते. म्हटलं जर्किन एकच डिक्कीमध्ये होता त्यांच्यासाठी, तो त्यांनी घातला आणि आम्ही तसेच होतो चौघेजण. आणि तसंच पावसात सगळेजण भिजलो तिघं पण. आणि दर्शन झालं, छान झालं. तिथे माझा आत्ते भाऊ आणि वहिनीसुद्धा भेटल्या, त्यांच्याशी बोलणं झालं. आणि त्यानंतर आम्ही जेवूनच येणार होतो, त्यांना म्हटलं आपण जेवून जाऊया, तर नको म्हणाले ते, आमची मुलं घरी आहेत, तिथेच आम्ही जातो, तुमचं तुम्ही जेवून जा. मग दर्शन छान झालं. आणि येताना आम्ही मग येताना पण भरपूर मोठा पाऊस आणि येऊस तोपर्यंत भरपूर आम्ही भिजणार म्हटलं, थांबायचं काय नावच घेत नव्हता. आणि मग मिस्टरांनी आणि दोघांसाठी तिघांसाठी असे रेनकोट असतात यूज अँड थ्रो, ते घेतले आणि जेवून आम्ही घरी आलो. रात्री ॲक्च्युली 10 वाजली होती. आल्यानंतर मग दूध वगैरे आलेलं ते तापवलं आणि झोपलो.
भरपूर मोठा आता दुपारचा पाऊस चालू झाला आहे. किती वेळ पडेल काय सांगता येत नाही. तर असं ढग पण आलेलं, काळवलेलं. ॲक्च्युली आता 4:30 वाजलेले आहेत. आत्ताच लाईट आल्या, म्हटलं थोडंसं चार्जिंग केलं आणि पाऊस पडाला तेवढंच. आणि सकाळपासून वंदट वंदट कधी पडतोय कधी पडतोय करत 4:30 वाजले पाऊस पडायला. तर किती दिवस पाऊस आहे काय माहीत. आमच्या इकडे तर सारखी लाईट पण चालली. इकडे का रेनकोट असेच बाहेर टाकल्यात. आणि इकडे बघा, हा निळा आणि पिवळा मुलांनी घातला होता, तिथे कोल्हापुरात येताना खरेदी केला. आणि ही पिशवी मी डोक्याला घातली होती आणि ही थैला असं पेटकोट टाईप कट करून मी घातला होता 20 रुपयाचा. आणि ते रेनकोट 100-100 रुपयाचे ॲक्च्युली मुलांचे आहेत, पण घेऊन न गेल्यामुळे सगळे विकत परत घ्यायला लागलेत नवीन. आता मिस्टरांनी बाजार आणलेला होता, म्हटलं काय काय आणल्यात ते बघूया. ही बघा देशी केळी दाखवली मी, आणि सोमवारच्या बाजारात वगैरे छान मिळतात, ती आणली होती. आणि काटं भेंडी आणल्या होत्या. तर संध्याकाळच्या स्वयंपाकात तर मी काटं भेंडीच करणार आहे. बघूया रेसिपी जमते काय करायला, जमली की मी नक्की सांगेन. आणि ह्या मिरच्यासुद्धा आणलेल्या आहेत हिरव्या हिरव्या बघून. आता मग इतक्या मिरच्या काय एवढ्या लागत नाहीत, थोड्या खराब होतात थोड्या राहतात. आणि ही कोथिंबीर छान अशी गावठी कोथिंबीर घेऊन आलेले होते मिस्टर. मिरच्याच भरपूर त्यामध्ये दिसत होत्या. टोमॅटो पण जवळपास 1 किलो आणले होते. आणि हा छोटासा गड्डा फ्लावरचा सुद्धा घेऊन आले होते. आणि वाळकं आपली गावठी देशी वाळकं म्हणू शकता, ती वाळकं पण घेऊन आलेले आहेत. वाळकाची कोशिंबीर वगैरे लागते आम्हाला खायला आधीमध्ये, ती आता करणार उद्याच्यालाच. आता टोमॅटोची थोडीशी प्युरी करून ठेवावी म्हणायला लागली, तर बघूया. तर इतकं काही आणलं होतं आज सोमवारच्या बाजारात. तर दुपारी आज जेवण झाल्यानंतर दिवसभर बसूनच काढलं, काहीच काम झालेलं नाही. मिस्टर पण भरपूर कामं होती, फायली वगैरे करायच्या, तर इथे पडलेलेच आहेत मागं. आणि ते बसले होते टेबल घेऊन, त्यांनी एक पण फाईल केली नाही, 4-5 फायली करायच्या होत्या ॲक्च्युली आणि राहिल्यात. आणि माझं पण काहीच काम झालं नाही, जेवलो ते निवांत बसूनच काढलं. आणि लाईट पण सकाळी जी गेली होती ती 4:30ला आली आणि चार्जिंग काहीच नव्हतं मोबाईलमध्ये, त्यामुळं कोणताच म्हणजे व्लॉगमध्ये काहीच शूट झालेलं नाही. आणि दुपारी थोडासा पाऊस येऊन गेला, तेवढंच कॅप्चर मी केलं, ते दाखवलं. आणि आज काही इतका पाऊस नव्हता, सकाळपासून वाटत होतं भरपूर मोठा पाऊस पडेल, पण दुपारी एक 15च मिनटं पडला, त्यानंतर काय पडलेलं नाही. पण काल भरपूर पाऊस झाला, पण कालचे पण कपडे वाळलेले नाहीत, आजचे पण वाळलेली नाहीच आहेत. त्यामुळे काय उद्या बघणार तर, नाही तर थोडी इस्त्रीच मारणार सकाळी सकाळी. आणि सगळ्यांचे मोबाईल आता चार्जिंग करून घेतलेले आहेत. आणि मुलाने आता जरा जेवलोय आता. मी भेंडीची भाजी, काट भेंड्या होत्या त्याची सिंपल भाजी केली, आमटी भात आणि आमटी सकाळचीच होती, भात आणि चपाती तेवढी केली. आता कट्टा स्वच्छ केला, भांडी घासली, थोडीशी फरशी पुसली किचनमधली आणि आवरलेली आहे. तर इतकी कामं आज सकाळपासून झालेली आहेत. आणि आता थोडासा पिक्चर बघायला स्टार्ट केला, 8ला लागलाय, आता तोच बघत बघत होते. म्हटलं आता राहिलेला तेवढा व्लॉग तुमच्यासोबत सांगूया, म्हटलं काय काय झालेलं आहे सकाळपासून. तर काय असं म्हणजे आज करावंसं पण वाटलं नाही, कारण भरपूर काल पावसात भिजलो होतो. ॲक्च्युली एवढंच होतं, मला असं पेटीकोट असतात त्या टाईपमध्ये घातलं होतं आणि भरपूर हातावरती माझ्या पाऊस पण भरपूर पडला होता, त्यामुळे थंडीनं अंग पण दुखत होतं. मिस्टरांचं पण तसंच झालं, त्यामुळे त्यांनी पण कोणतंच काम आज दिवसभरात केलं नाहीत. फक्त बाजार तेवढा घेऊन आले आणि जो काही घेऊन आले ते बाजार मी दाखवला, फक्त त्यात चटणी आणि लोणचं तेवढं दाखवलं नाही. आणि बघते उद्या दाखवते ते. आणि एखादी रेसिपी ह्या 2-3 दिवसात मी करणार आहे वेगळी, पहिल्यांदाच एखादी वेगळीच, तीसुद्धा एक 2-3 दिवसात करेनच. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास तर लाईक करायला विसरू नका. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. Thank you.